राज्यातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, अन्यथा 14 एप्रिलपासून शहरामध्ये जाणारा शेतमाल हा रोखणारे शेतकरी संघटनेचे अध्यक्ष Raghunath Dada Patil यांनी हा इशारा दिला. सरकारनं कर्जमाफीबाबत सकारात्मक भूमिका घ्यावी असं त्यांनी म्हटलंय. राज्यातल्या शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमुक्ती करावी, अन्यथा 14 एप्रिलपासून शहरामध्ये जाणारा शेतमाल हा रोखू असा इशारा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष Raghunath Dada Patil यांनी राज्य सरकारला दिलाय. राज्य सरकारनं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत सकारात्मक भूमिका न घेतल्यास 14 एप्रिल नंतर राज्यातले शेतकरी शहराकडे आपला शेतमाल पाठवणार नाहीत असं देखील Raghunath Dada Patil यांनी स्पष्ट केलंय. तसंच 2 साखर कारखान्यांमधील अंतराची अट काढावी, शेतमालावरची निर्यात बंदी उठवावी आणि याचबरोबर मार्च एंडच्या नावाखाली शेतकऱ्यांना त्रास देऊ नका, अन्यथा पुन्हा आम्हाला संस्था पेटवण्याची वेळ येईल असा इशाराही रघुनाथ पाटील यांनी दिलाय. सांगलीतल्या आयोजित पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी हा इशारा दिलाय.
ती झाली पाहिजे. हे कर्ज सरकारचं पाप आहे, हे सरकारने फेडलं पाहिजे. आणि जर 14 एप्रिलपर्यंत यांनी नाही ही भूमिका जाहीर केली तर 15 तारखेपासून आम्ही संपूर्ण शेतीमाल, मग साखर असेल ती बाहेर जाणार नाही, दूध जाणार नाही, भाजीपाला जाणार नाही, हा सर्व माल आम्ही आमच्या गावातच विकू, शहराकडे जाऊ देणार नाही, हे लक्षात घ्या. आणि याच्यासाठी शहराकडं पुण्या मुंबईला न्यायला ट्रान्सपोर्टवाल्यांनी आपल्या गाड्या देऊ नयेत अशी भूमिका जाहीर केलेली आहे.